दिव्यांगांसाठी विविध योजना. दिव्यांग बचत गटांना स्वयंरोजगारासाठी आधुनिक यंत्रसामुग्री पुरवणी अंतर्गत पॉवर टिलर व रोटाव्हेटर अनुदान, दिव्यांग दिव्यांग विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान, दिव्यांग व्यक्तींना नवीन तीन चाकी सायकलकरिता अनुदान, दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे अंतर्गत संगणक लॅपटॉपकरिता अनुदान, दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी साधने व उपकरणे पुरवणी अंतर्गत झेरॉक्स मशीनकरिता अनुदान, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय पातळीवर स्पर्धेसाठी निवड झालेल्या व राज्यस्तरावर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना अर्थसहाय्य, तसेच माघार मागासवर्गीयांसाठी विविध योजना. मागासवर्गीय महिला बचत गटांना स्वयंरोजगारासाठी आधुनिक यंत्रसामुग्री पुरवण्याअंतर्गत पॉवर टिलर, रोटावेटरकरिता अनुदान, मागासवर्गीयांना शेती उपयोगी साहित्य खरेदीसाठी कडबा कुट्टी मशीनकरता अनुदान, मागासवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य लॅपटॉपकरिता अनुदान, पाचवी ते दहावी वर्गातील मागासवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकलकरता अनुदान, मागासवर्गीय महिलांना स्वयंरोजगारासाठी साधने व उपकरणे अंतर्गत झेरॉक्स मशीनकरिता अनुदान. अधिक माहितीसाठी सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती व जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद kolhapur यांच्याशी संपर्क साधावा. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद kolhapur, जनहितार्थ जारी.